नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस. आपण जर या ठिकाणी आज सकाळपासूनच पाहायला मिळते सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळतोय. बघू शकता स्क्रीनवरती पुणे व आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. चाकण, कामशेत या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लोणंद, वाई, सातारा या ठिकाणी वडूज, विटा, सांगली या भागामध्ये देखील भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, इस्लामपूर या ठिकाणी कराड, पाटण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील पावसाची संततधार आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र तसेच या ठिकाणी कोकणपट्टीच्या भागामध्येच आपल्याला जास्त करून पावसाचा जोर आज आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही. बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये देखील आपण बघू शकताय, विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. या ठिकाणी सुद्धा हवामान आपल्याला कोरडंच पाहायला मिळते. तसेच मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर या ठिकाणी विचार जर केला तर पाच जून दोन हजार पंचवीस पासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. परंतु आज दोन जूनचा जर विचार केला तर या ठिकाणी आज आपल्याला पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्येच हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळतोय. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हवामान या ठिकाणी कोरडं तर काही ठिकाणी ढगाळ पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजी अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा व या ठिकाणी येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाच जून पासून राज्यामध्ये कोणकोणत्या भागात मान्सून सक्रिय होणार आहे त्याची देखील माहिती देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.